नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं कैलास मोरे या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, कसे आहात सगळे? अं, आशा आहे की तुम्ही सगळे मजेत असणार. आम्ही पण मजेत आहे. आता काय पाऊस बिऊस काही पडत नाही आता, तर बसलो निवांत. आमच्या कंपनीत लाईट पण नाही आहे. आणि हे आमचं बारका खेळतं इथं. ए बारक्या, हाय कर रे.
नका रडून.
बारक्या हाय कर, आज कर.
रड नाही मॅ.
थांब, नाही रडत रे. आज कर. ए बारक्या इकडे बाय.
ते ते पापा.
ए बारक्या इकडे बाय.
हाय हाय हाय.
हाय, हे बघ आमचं बारका हाय करतंय.
त्याला नाही द्यायचं.
तर अं, खूप दिवसानंतर आम्ही ब्लॉग काढतोय. ब्लॉग काढण्याला काही कारण नाही. आ बाई इकडे रे, तुम्हाला आमच्या सगळ्या चिल्ल्या पिल्ल्या पोरी दाखवतो. आ, इकडे रे, आमचं कुटुंब परिवार तुम्हाला दाखवतो.
कुटुंब परिवार.
चला या इकडे.
हाय मामा.
हे बघा, ही आमची राजकन्याबाई आहे. हिला तुम्ही सगळे ओळखत असाल. ही कधी कधी चार आठ दिवसाला व्हिडिओ काढत असती. आणि आमची एक बारकी तिकडे आहे, एक आमची शिवकन्या तिकडे आहे. तर शिवकन्या दाखवतो तुम्हाला. आय शिवकन्या इकडे बाई. हे बघा आमचा छोटासा आणि मोठासा परिवार आहे ह्यो.
चल ऐ.
हम दो हमारे तीन. हा, हम दो हमारे तीन परिवार आहे. पण आता त्यातलं एक तिकडे आहे, खेळत येते.
चल ना.
आय शिवकन्या इकडे चल. शिवकन्या थांबा, तुम्हाला ती तिकडेच खेळायला लागली, तुम्हाला ती दाखवतो कशी खेळत तिथं. ही बघा, ही आमची शिवकन्या आहे. आम्हाला ही, ही पोरगी इकून टाकायची आहे. आम्हाला त्या दोन पोरी बस झाल्या. आता तुला इकून टाकायचं का? काऊन इकून टाकणार तुला? मम्मी म्हणते तुला इकून टाकायचं. इकायचं का तुला? काऊन? कोणाची तू?
वर पाहून सांग.
इकडं पाहून सांग, तुला इकायचं का? तू आमच्यापाशी करते काय नेमकं? हे बघा, ही पोरगी इकायची आहे आम्हाला
हा, दिसतात.
आणि ही पोरगी पण इकायची आहे आम्हाला. तुला इकून टाकू का?
नको.
काऊन? कोणाची तू?
पप्पा.
पप्पाची आहे? आणि मम्मीची?
पालकी.
मम्मीची बारकी आहे का? आणि तू कोणाची का?
मम्मीची.
मम्मीची आहे का? आणि पप्पाची नाही का?
पप्पाची.
पप्पाची बी आहे का? मग इकायचं का तुला?
नाही.
नाही इकायचं? अ इकडे रे तू. हे आमचा छोटासा परिवार आहे. हम दो हमारे तीन.
हे पहा.
ही रडायला लागला आमची बारकी.
अनन्या, शिवकन्या, राजकन्या आणि मी तुम्ही.
हा, आणि ही राजश्री आणि मी kailas more. <laughs> तर व्हिडिओ आवडला तर तुम्हाला लाईक करा, शेअर करा, तुमची इच्छा, बस, बाकी काही नाही. तर अं, आम्हाला काही लेकरं बिकरी काय निकायचे नाही. आमचे लय गोंडस गोडवानी लेकरं आहेत हे. पात्याचे दिसाना पण मी.
मला नाही.
मला नका घेऊ. मी पप्पाची मम्मीच आहे.